नमस्कार. पुस्तकाचे नाव एक होता कार्व्हर, लेखिका वीणा गवाणकर. पुढील भाग. टस्किगी शाळेची शिक्षण पद्धती अगदी मूलगामी होती. स्वच्छतेच्या बाबतीत तर बिलकुल हयगय नसे. शारीरिक स्वच्छता आवर्जून शिकविण्यात येई. स्नान कसं करावं, दात कसे घासावेत, कपडे कसे धुवावेत, कसे वापरावेत इत्यादी विषयांचाही शिक्षणात समावेश असे. सुप्रभाती 5 वाजता पहिल्या घंटेला विद्यार्थी उठत. शेवटची घंटा रात्री 9:30 वाजता होई. दिवसभरात अशा एकूण 17 घंटा होत आणि प्रत्येक वेळची घंटा निरनिराळ्या कारणासाठी असे. पहिल्या घंटेला उठून आपापली खोली साफ करून विद्यार्थ्याला न्याहारीसाठी भोजनगृहात यावं लागे. थाळीत वाढलेला पदार्थ संपवावाच लागे. सुरुवातीच्या काळात या थाळ्या भरण्यासाठी शाळेच्या स्वयंपाकगृहात पदार्थांची वानवाच असे. तो भाग वेगळा, पण शिस्त म्हणजे शिस्त. टस्किगी निग्रो शाळेचे सुरुवाती सुरुवातीचे दिवस हे कसे उपासमारीचे, अपार कष्टांचे आणि अडचणींवर मात करणाऱ्या अदम्य जिद्दीने मंतरलेले होते. वॉशिंग्टन यांच्या जबाबदाऱ्या अगणित होत्या. या शाळेच्या बाबतीत त्यांचा मनोदय, त्यांची स्वप्न त्यांनी ऐकली होती. त्या सर्वांनी अशा प्रकारच्या शाळा प्रत्यक्षात अवतरणं अशक्य ठरवलं होतं. वॉशिंग्टन जाणून होते की या उपक्रमात त्यांना अपयश आलं असतं तर ते अपयश वैयक्तिक न ठरता अखिल ज्ञातीबांधवांचं, संपूर्ण निग्रो समाजाचं दुर्दैव ठरलं असतं. होतो तिथे परतण्याची, नामुष्की पत्करण्याची वेळ आली असती. ही नामुष्की टाळण्यासाठी त्यांना आपल्या रक्ताचं पाणी करावं लागलं. आपल्या विद्यार्थ्यांना बाहेरच्या जगात अवहेलना, हेटाळणी सहन करावी लागू नये म्हणून वॉशिंग्टन यांनी त्यांचं व्यक्तिमत्व विकसित करण्यावर भर दिला. आपला दर्जा राखण्याचं काम आपणच केलं पाहिजे याची जाणीव विद्यार्थ्यांच्या मनात सतत जागृत ठेवली. कारण शाळांप्रमाणे या गोष्टींवर लक्ष ठेवणारे गोरे शिक्षक या शाळेत नव्हते. निग्रोंनी निग्रोंसाठी चालविलेली शाळा होती ती. कामाच्या बाबतीत मुलगा मुलगी असा भेद केला जात नसे. केवळ पुस्तकी शिक्षणावर निर्भर न राहता प्रत्यक्ष जीवनाशी ज्ञानाची सांगड घालण्याची सवय त्यांनी आपल्या विद्यार्थ्यांना लावली होती. साऱ्या शिक्षणाचं उद्दिष्ट ठरलं होतं विद्यार्थ्यांची मानसिकता, नैतिक आणि शारीरिक घडण. शारीरिक श्रमांना प्रतिष्ठा मिळवून देण्यात यशस्वी कोण ठरले असतील तर ते वॉशिंग्टन. हाताने किंवा कमीत कमी यंत्रांच्या सहाय्याने वस्तू बनविण्याचं शिक्षण त्यांनी आपल्या विद्यार्थ्यांना दिलं.
टस्किगीतील निग्रोंची शाळा ही त्या समाजाचं महत्त्वाचं अंग बनावी या दृष्टीने वॉशिंग्टन प्रयत्नशील असत. विद्यार्थ्यांची सर्वांगीण जडणघडण उत्तम प्रकारे व्हावी, हे विद्यार्थी शिकून बाहेर पडल्यावर त्यांनी आपल्या ज्ञानाचा उपयोग आपल्या बांधवांच्या उद्धारासाठी करावा, आत्मोन्नतीबरोबर समाजोन्नतीही साधावी या उदात्त ध्येयाच्या पायावर त्यांनी ही शाळा उभारली होती. टस्किगी शाळेत शिक्षण घेणाऱ्या विद्यार्थ्यांच्या मनात सेवाभाव जागृत ठेवण्यात वॉशिंग्टन यांनी निश्चितपणे यश मिळविलं. समाजोन्नतीसाठी झटत राहणं ही प्रत्येकाची नैतिक जबाबदारी आहे. त्यासाठी प्रत्येकाने कार्यरत राहिलं पाहिजे. ही विचारसरणी आपल्या विद्यार्थ्यांच्या मनावर बिंबविण्यातही त्यांनी यश मिळवलं. आपल्या विद्यार्थ्यांसाठी, समाजाच्या भावी पिढीसाठी अहोरात्र कष्टणाऱ्या वॉशिंग्टन यांच्या प्रयत्नास फळ न येतं तरच नवल. या संस्थेतून शिकून तयार होऊन बाहेर पडणारा प्रत्येक विद्यार्थी वॉशिंग्टन यांच्या ध्येयासक्तीने भारावलेला असे. तो उराशी एक स्वप्न घेऊन बाहेर पडे. मीही एक अशीच शाळा उभारीन. आपल्या समाजासाठी 15 वर्ष सातत्याने कष्टणाऱ्या वॉशिंग्टन यांच्या कामगिरीची कदर म्हणून हार्वर्ड युनिव्हर्सिटीने त्यांना सन्माननीय डॉक्टरेट देऊन त्यांचा गौरव केला. या 15 वर्षात शाळेच्या परिसरात 40 इमारती उभारल्या गेल्या. या साऱ्या इमारती विद्यार्थ्यांनीच उभारल्या होत्या, आपणच तयार केलेला विटा वापरून. डॉक्टर वॉशिंग्टनना 1895 साली Atlanta Cotton State and International एक्सपोजिशनच्या समारंभानिमित्ताने प्रथमच भाषणासाठी पाचारण्यात आलं. एका निग्रोला जाहीरपणे गोऱ्यांच्या सभेत व्याख्यानासाठी बोलावलं जात होतं. साऱ्या राष्ट्राच्या चर्चेचा विषय झाला हा. व्यासपीठावर गोऱ्या पुढाऱ्यांच्या मांडीला मांडी लावून हा काळा शिक्षक बसणार आणि तोही राष्ट्राध्यक्ष क्लीव्हलंड यांच्यासमवेत. अघटितच होतं ते सारं. डॉक्टर वॉशिंग्टनना आपल्या जबाबदारीची जाणीव होती. साऱ्या देशाची प्रतिक्रिया ते जाणून होते. सत्वपरीक्षेची वेळ ही. पुऱ्या तयारीनिशी ते ॲटलांटाला गेले. त्यांच्या भाषणाचे पडसाद देशभर उमटले. निग्रो बांधवांची तळमळ, धडपड, त्यांचे प्रश्न, त्यांच्या अडचणी जाहीरपणे लोकांसमोर आल्या. भातृप्रेमाला आवाहन केलं गेलं. यानंतर अनेक ठिकाणी त्यांना भाषणासाठी जाण्याचा योग आला. ज्यांना निग्रोंविषयी, त्यांच्या उत्कर्षाविषयी आस्था होती, ते स्वतःहून डॉक्टर वॉशिंग्टन यांच्या कार्याला हातभार लावण्यासाठी पुढे आले. अनेक भाषणांतून निधी उभारला गेला. स्वतः डॉक्टर वॉशिंग्टननी व्याख्यानांचे दौरे काढले. आपल्या अडचणी लोकांपुढे मांडल्या. टस्किगी शाळेचं कार्य लोकांसमोर आणलं. टस्किगी शाळेसाठी आर्थिक मदत मिळविली.
एक अमोघ वक्तृत्वशैली असणारा वक्ता म्हणून त्यांचा बोलबाला झाला. तसंच शिक्षणाचा नवा अर्थ लावून दाखवणारा, मानव सुजाण बनवणारा एक शिक्षणतज्ज्ञ म्हणूनही त्यांची ख्याती झाली. सतत 15 वर्ष अविश्रांत परिश्रम घेणाऱ्या डॉ. वॉशिंग्टन यांच्यावर एका बाबतीत मात्र हार मानण्याची वेळ आली होती. ते हताश झाले होते. कारण ते कारण एकट्या डॉ. वॉशिंग्टनपुरतं नव्हतं. अमेरिकेच्या या दक्षिणेकडच्या प्रदेशाला ग्रासू पाहणारं कारण फार फार भयावह होतं. गुलामांच्या व्यापारावर बंदी घालणारा कायदा युरोपीय राष्ट्रांनी अंमलात आणायला सुरुवात केल्यावर दलालांनी अमेरिकेच्या दक्षिणेत अवैध मार्गाने गुलामांचा व्यापार सुरू केला. हे गुलाम म्हणजे आफ्रिकेतील अशिक्षित अडाणी निग्रो. या निग्रोंच्याच शारीरिक बळावर दक्षिण अमेरिकेचं प्रचंड कापूस साम्राज्य पोसलं जात होतं. जवळजवळ फुकटात पडणारं मनुष्यबळ आणि कापसाला मिळणारा भरमसाठ भाव या दुहेरी फायद्यामुळे दक्षिणेकडचे गोरे शेतकरी गब्बर झाले होते. घराघरातून सोन्याचा धूर निघत होता. कापूस सम्राट दिवसादिवसांनी आपलं धन फुगवत होते आणि आफ्रिकेतून आणलेला निग्रो गुलाम कणाकणाने झिजत होता. झिजता झिजता कपाशीचं साम्राज्य विस्तारित होता. कापसाने आणलेल्या अफाट सुबत्तेमुळे येथील शेतकरी आंधळा झाला होता. कपाशीचा हंगाम संपताच तो गुलामांना जंगलतोड करायला लावून जमीन तयार करायला लावत होता. पुढच्या हंगामात अधिक जमीन कापसाच्या लागवडीखाली आणण्यासाठी जंगलतोडीनंतर जमिनीतील मुळंही उखडून जाळली जात. ही आग अपघाताने वेडीवाकडी पसरे आणि उरलीसुरली वनसंपत्ती स्वाहा करी. कापूस सम्राटांचा हा अधाशीपणा अलाबॅमा राज्याला भोवला. झाडांचा समूळ नाश केल्याने होणारे दुष्परिणाम अलाबॅमाला भोगावे लागले. कारण तेथील जमीन उताराची, त्यामुळे घोंघावणाऱ्या वाऱ्याने आणि पावसाच्या पाण्याने जमिनीचा वरचाच सुपीक थर धुवून निघाला. जमिनीला पकडून ठेवायला झाडं होतीच कुठे? पर्जन्यमानात बदल झाला. हिमवर्षावाच्या रूपाने मिळणाऱ्या सुखद ओलाव्याला ती जमीन मुकली. आता तिला तोंड द्यावं लागत होतं झोडपणाऱ्या आणि आपल्याला ओरबाडून लुटून नेणाऱ्या पावसाला. अलाबॅमाच्या सुपीक जमिनीची अतोनात धूप झाली. वनस्पतींचं नैसर्गिक खाद्य समुद्राच्या पोटात वाहून गेलं. मग ही उणीव भरून काढण्यासाठी भरमसाठ किंमतीची महागडी कृत्रिम खतं, पोटॅश, नत्र, फॉस्फरिक ॲसिड.
जमिनीची अशी धूप चालू असतानाच तिच्यातला उरलासुरला कस खादाड कापूस शोषून घेत होता. त्याच्या लागवडीला खळ, अटकाव असा तो नव्हताच. जमिनीमागून जमीन, शेतामागून शेत उजाड होत चाललेलं. सारा अलाबेमा उजाड झाला. पण पैशाच्या धुंदीने विचारांची कवाडं बंद झाली होती. भविष्याची फिकीर करायला कुणी तयारच नव्हता. सारे विनाशाकडे स्वतःच्या पायांनी वाटचाल करत होते, डॉलर्स डोळ्यावर बांधून. गेली 250 वर्षं निग्रो गुलाम अमेरिकेच्या या दक्षिणेतील राज्यांच्या समृद्धीसाठी राबत होता. पण जमीन किंवा तिच्यापासून मिळणारं उत्पन्न या दोन्हीलाही तो वंचित होता. मुक्त झालेल्या निग्रोंना ठरल्याप्रमाणे प्रत्येक कुटुंबामागे 40 एकर जमीन आणि एक खेचर मिळालं असतं तर या समाजाचं जीवन थोडं तरी सुसह्य झालं असतं. पण तसं न झाल्याने तो पोटाची खळगी भरण्यासाठी आपल्या पूर्वीच्याच धन्याकडे अन्नवारी राबत होता. त्याच्या इशाऱ्यावर आपल्या झोपडीच्या उंबरठ्यापर्यंत कापूसच लावावा लागे. कापसाच्या इशाऱ्यावर नाचणाऱ्या या दक्षिणेत निग्रोंच्या हलाखीला पारावार उरला नाही. कापसाच्या एकमेव लागवडीमुळे अन्नाचा अभाव, त्यात भर जीवापाड कष्टांची, त्यामुळे तो आणखीनच खचला, पिचला, निरुत्साही झाला. कापूस सम्राटांच्या हवेची झळ निग्रोपर्यंत मर्यादित न राहता गरीब गोऱ्या शेतकऱ्यांच्या घराला भिडू लागली. कोणे एकेकाळी समृद्ध आणि संपन्न असलेल्या अलाबेमात आता सर्वत्र नजरेला पडत होता तो उद्ध्वस्त दलित समाज आणि धुपलेली निकस जमीन. जमिनीचा कस शोषण करणारी पिकं सातत्याने लावून, जंगलतोड करून आपल्या विनाशाचा मार्गच जणू त्यांनी आखून घेतला होता. सर्वनाशापासून अलाबेमाला नव्हे, साऱ्या दक्षिणेला वाचविण्यासाठी कोणातरी तारणहाराची नितांत गरज होती. धन्यवाद.